NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. अमलीबारी घाटात भीषण अपघात, शाळेची बस खोल दरीत कोसळली, एका विद्यार्थ्याचा मृत्यू, अनेक जखमी. भाजपच्या मुलाखतींना इच्छुकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, नगराध्यक्षपदासाठी तिघांमध्ये चुरस. लोणखेडा गावात गुन्ह्याविरोधात आंदोलन, निष्पक्ष तपासाची मागणी. चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 पुन्हा सुरू होणार, जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर रेल्वे रोको स्थगित. समाजमाध्यमांवर गुन्हेगारासोबत तलवार दाखवणा तरुणाला पडला महागात. शिरपुरात मध्यरात्री भीषण आग, नईम टेलर यांच्या दुकानाच्या लाखोंचा माल जळून खाक. आता सविस्तर बातम्या. अमलीबारी घाटात शाळेची बस खोल दरीत कोसळून भीषण दुर्घटना घडली. या अपघातात एक विद्यार्थी जागीच मृत्यू झाला असून अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे आश्रमशाळेच्या दोन बस सुट्टी संपल्यानंतर विद्यार्थ्यांना घेऊन परतीच्या प्रवासावर होत्या. त्यापैकी एका बसला अमलीबारी घाटातील वळणावर नियंत्रण सुटल्याने ती सुमारे 100 ते 150 फूट खोल दरीत कोसळली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी आणि प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू केले. दरी खोल आणि रस्ता अरुंद असल्याने बचाव कार्याला अडचणी येत होती. जखमी विद्यार्थ्यांना akkalkuwa ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून काहींची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान या घटनेनंतर संतप्त पालकांनी शाळा प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. बसमध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी भरले जात असल्याचेही आरोप केले आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून प्रशासन आणि शाळांकडून ठोस उपाययोजना अपेक्षित आहेत. Bureau report, NDT news. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या उमेदवार निवडीसाठी तालुका खरेदी विक्री संघाच्या कार्यालयात झालेल्या मुलाखतींना इच्छुकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. नगराध्यक्षपदासाठी तिघांसह 29 नगरसेवक पदांसाठी तब्बल 60हून अधिक इच्छुकांनी मुलाखती दिल्या. या मुलाखतींची केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री तथा जिल्हा नगरपालिका निवडणूक प्रभारी रक्षा खडसे, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित तसेच भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, ज्येष्ठ नेते दीपक पाटील आणि जिल्हाध्यक्ष निलेश माळी उपस्थित होते. नगराध्यक्षपदासाठी प्राध्यापक मकरंद पाटील, हेमलता शितोडे आणि शशिकांत पाटील या तिघांनी मुलाखती दिली.
या तिघांमधील चुरस चांगलीच रंगली आहे. मुलाखत प्रक्रियेनंतर सर्व नावे प्रदेश कार्यालयाकडे पाठवण्यात येतील आणि वरिष्ठ पातळीवर अंतिम उमेदवारी निश्चित केली जाईल, असे रक्षा खडसे यांनी सांगितले. Bureau report, NDT news. Lonkheda गावातील नागरिकांनी स्थानिक गणेश पाटील यांच्यावर दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याबाबत निषेध नोंदवत निष्पक्षपाती चौकशीची मागणी केली आहे. नागरिकांच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात लेखी निवेदन देण्यात आले. निवेदनात नागरिकांनी म्हटले की पाटील यांच्या विरोधात दाखल झालेल्या ॲट्रॉसिटी प्रकरणातील गुन्हा तथ्यहीन असून त्याची चौकशी निष्पक्षपणे करण्यात यावी, तसेच संबंधित तक्रारीची सत्यता तपासून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. Bureau report, NDT news. दीर्घकाळ बंद असलेल्या चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74च्या पूर्ण प्रारंभासाठी ग्रामस्थांनी दिलेल्या रेल्वे रोकोचा इशारा अखेर जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांच्या तातडीने हस्तक्षेपानंतर मागे घेण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी शनिवारी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करत नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या व गेट त्वरित सुरू करण्याचे आदेश दिले. जिल्हाधिकाऱ्यांनी गेट त्वरित सुरू करण्यासोबतच कायमस्वरूपी उपाय म्हणून रेल्वे अंडरपास किंवा उड्डाणपूल उभारणीसाठी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. जिल्हाधिकाऱ्यांच्या या तत्पर कारवाईमुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण असून अंडरपास किंवा उड्डाणपुलाच्या कामावर आता सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे.
एक चिंचपाड्यामध्ये जे LC 74चा आपला क्रॉसिंग बंद केला होता, त्याची आज पाहणी केली आणि लोकांसोबत चर्चा केली. सरपंच होते. आत्ता प्रॉब्लेम अशी आहे की जे तिथे RUB किंवा ROBचं कन्स्ट्रक्शन करायचं होतं, ते थोडा त्यांनी बायपास रोड जे केली, त्याला आपण ROB जर ग्राह्य धरला तरी लोकांना थोडा 5-6 किलोमीटर एक्स्ट्रा चालायला लागते. तर आत्ता NHAI चे जे आपले RO साहेब आहेत, नागपूरमध्ये बसतात, त्यांच्यासोबत फोनवर बोलली आहे. एक एक्स्ट्रा RUB ज्यातून आपली ST buses जातील, तसं प्रोव्हिजन जर आपल्याला करता आला तर आपण त्या RUB तिथे बांधू आणि मग लोकांना ॲटलिस्ट त्यांचे मुलांना जायचं किंवा हॉस्पिटलमध्ये जायचं, ते व्हेहिक्युलर ट्रॅफिकसाठी NHAIला एक RUB करता येईल आणि एक दुसरा RUB जे LC 73वर प्रपोज्ड आहे थ्रू रेल्वे, ते पण आपण करू. आणि एक आता DRM साहेबांना रिक्वेस्ट करणार मी की जोपर्यंत तो काम होत आहे तोपर्यंत LC चालू करण्याची आम्हाला मुभा देण्यात यावी.
किती दिवसात मॅडम तरी चालू?
मला नाही सांगता येणार, मला DRM साहेबांसोबत बोलायला लागेल. त्यांचे जे रेल्वेचे रूल्स आहेत, आता I am not the authority for this.
पण मॅडम, शाळा सुरू झाल्या आहेत, रुग्णांना जो हाल होतोय.
While I understand, कसं आहे की तुमच्या समोर मी आता पाहणी केली, NHAI सोबत पण बोलली आहे, तर DRM साहेबांचं जे अथॉरिटी डोमेन आहे ते त्यांचंच आहे.
हो.
पण ॲट the highest level जिथे त्याला रेज करायचं ते आम्ही आमच्या डिस्ट्रिक्टमधून करू. ठीक आहे.
चालेल, thank you.
ज्या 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 ऑफिसचं ज्युरिस्डिक्शन राहतो त्या त्या ऑफिसचं ज्युरिस्डिक्शन राहतो.
Okay madam, एक सेकंड.
लोकनियुक्त सरपंच तथा चिंचपाडा ग्रामस्थ, शेतकरी आणि व्यापारी वर्ग यांच्या वतीने 4/11/2025 रोजी मान्य जिल्हाधिकारी मॅडम nandurbar यांना रेल्वे गेट सुरू करण्याबाबतीत एक निवेदन देण्यात आले होते. तसेच रेल्वे गेट 9 तारखेला जर सुरू नाही केले तर 10 तारखेला रेल रोको आंदोलन करण्यात येईल हे ग्रामस्थांच्या वतीने कळवण्यात आले होते. त्या संदर्भात आज दिनांक 8/11/2025 रोजी मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांनी चिंचपाडा येथील रेल्वे गेट क्रमांक 74 येथे भेट देऊन कामाची पाहणी केली. तसेच संबंधित रेल्वे प्रशासनाचे अधिकारी तसेच नॅशनल हायवेचे अधिकारी यांना समक्ष बोलवून जाब विचारला व रेल्वे गेट जोपर्यंत पर्याय रस्ता होत नाही तोवर रेल्वे गेट सुरळीत नियमितप्रमाणे सुरळीत चालू ठेवा व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी या संदर्भात चर्चा करेन असं मॅडमांनी आश्वासन केले.
Bureau report, NDT news. समाजमाध्यमांवर प्रसिद्धीची हौस एका तरुणाला चांगलीच महागात पडली. अंबिकानगर परिसरातील 20 वर्षीय आवेश पठाण या तरुणाने कुप्रसिद्ध गुन्हेगारासोबत तलवार हातात घेतलेला फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला होता. या कृत्याने दहशतीचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता असल्याने पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याला ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित तरुणाविरोधात योग्य कलमांखाली गुन्हा दाखल केला असून अशा प्रकारे समाजमाध्यमांवर भडक किंवा दहशत निर्माण करणारे फोटो शेअर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. Bureau report, NDT news. Shirpur शहरातील बोहरी मशीद परिसरातील मध्यरात्री लागलेल्या भीषण आगीत नईम टेलर यांच्या कापड्यांच्या दुकानाच्या 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झाला. आगीत शेकडो तयार कपडे, 3 शिवण यंत्रे तसेच कापड सामग्री पूर्णपणे भस्मसात झाली. स्थानिक नागरिकांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत संपूर्ण दुकान जळून गेले होते. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. Bureau report, NDT news.